इयत्ता दुसरी विषय बुद्धिमत्ता चाचणी घटक चार तर्कसंगती व अनुमान उपघटक ई घड्याळ व्यवसाय पाच. प्रश्न नंबर एक, घड्याळाचा तास काटा व मिनिट काटा एकावर एक असे किती वाजता असतात? विद्यार्थी मित्रांनो, तास काटा आणि मिनिट काटा दोनही काटे एका अंकावर असतात. असं कधी होतं, असं किती वाजता होतं? तर मित्रांनो बारा वाजता. बारा वाजता तास काटा हा बारावर असतो आणि मिनिट काटा हा सुद्धा बारावर असतो. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन बारा वाजता. मग त्यानंतर एक वाजता, दोन वाजता, तीन वाजता, एक वाजल्यापासून तर अकरा वाजेपर्यंत कितीही वाजता दोनही काटे एकावर एक नसतात. तास काटा आणि मिनिट काटा एकावर एक नसतात. फक्त बारा वाजता तास काटा आणि मिनिट काटा दोनही काटे एकावर एक असतात. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन बारा वाजता. प्रश्न नंबर दोन, सात वाजता मिनिट काटा कितीवर असेल? विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या घड्याळामध्ये सात वाजलेले आहेत. तास काटा आहे सातवर, मिनिट काटा आहे बारावर. तास काटा लहान असतो, मिनिट काटा हा मोठा असतो. मित्रांनो, सात वाजता मिनिट काटा हा बारावर असेल, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक बारावर. प्रश्न नंबर तीन, साडेदहा वाजता मिनिट काटा कितीवर असेल? विद्यार्थी मित्रांनो, साडेदहा वाजता म्हणजे दहा वाजून तीस मिनिटे. आता आपण या ठिकाणी बघू शकतो तास काटा हा दहा आणि अकराच्या मध्ये आहे आणि मिनिट काटा हा सहावर आहे. मित्रांनो, बारापासून मिनिट काटा सहापर्यंत आला म्हणजे तीस मिनिटे झाले, म्हणजे साडेदहा वाजले. मग साडेदहा वाजता मिनिट काटा हा सहावर असेल, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार सहावर. प्रश्न नंबर चार, खालीलपैकी कोणती वेळ घड्याळात दिसणार नाही? कोणती वेळ घड्याळात दिसणार नाही? पर्याय क्रमांक एक, तीन वाजून पंधरा मिनिटे. मित्रांनो, तीन वाजून पंधरा मिनिटे ही वेळ घड्याळात दिसते. चार वाजून तीस मिनिटे ही वेळसुद्धा घड्याळात दिसते. सात वाजून पंचावन्न मिनिटे ही वेळसुद्धा आपल्याला घड्याळात बघायला मिळते. परंतु आठ वाजून पासष्ट मिनिटे, पर्याय क्रमांक चार, आठ वाजून पासष्ट मिनिटे ही वेळ घड्याळात बघायला मिळत नाही. विद्यार्थी मित्रांनो, आठ वाजून पासष्ट मिनिटे होतच नाही, कारण की एकोणसाठ मिनिटानंतर साठ मिनिटे होतात. साठ मिनिटे झाले म्हणजे एक तास कंप्लीट होतो.
म्हणजे आपल्याला घड्याळामध्ये कधी एकसष्ट मिनिटे म्हणजे आठ वाजून एकसष्ट मिनिटे, आठ वाजून बासष्ट मिनिटे, आठ वाजून पासष्ट मिनिटे असं कधी बघायला मिळत नाही. आठ वाजून एकोणसाठ मिनिटे बघायला मिळेल, आठ वाजून साठ मिनिटे आपल्याला बघायला मिळेल. साठ मिनिटे झाले म्हणजे आठ नंतर मित्रांनो नऊ वाजतात, म्हणजे पर्याय क्रमांक चार ही वेळ घड्याळात आपल्याला बघायला मिळणार नाही. चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर पाच, घड्याळातील तास व मिनिट हे दोन्ही काटे एका सरळ रेषेत किती वाजता असतात? विद्यार्थी मित्रांनो, तास काटा आणि मिनिट काटा दोनही सरळ रेषेत सहा वाजता असतात. आपण या ठिकाणी घड्याळात बघू शकतो, तास काटा हा लहान असतो जो सहावर आहे, मिनिट काटा मोठा काटा असतो जो आहे बारावर, आणि दोनही एका सरळ रेषेत आहेत. असं कधी होतं तर सहा वाजता तास काटा आणि मिनिट काटा दोन्ही काटे एका सरळ रेषेत असतात. पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन, सहा वाजता. विद्यार्थी मित्रांनो, उपघटक घड्याळ व्यवसाय पाच कंप्लीट झालेला आहे. पुढचा व्यवसाय आपण नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.